तर मित्रांनो, काल पूर्ण दिवसभर बघितलं तुम्ही की गावात पालखी फिरली. पालखी फिरल्यानंतर मग घरोघरी गेली आणि शरण वगैरे शोधले. असं बरंच काही कार्यक्रम झालं. इव्हन रात्री भारूडसुद्धा होते. आता ॲक्च्युली आजच्या दिवशी ओंकारच्या घरी पालखी येणार आहे, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे. जिथे पालखी गेले तिथून जसं की दोन पावलं पुढे जावं लागतं पालखीला आणायला. तर आम्ही आता पालखी आणायला चाललो आहे. तर मित्रांनो, हे बागमांडला गावातील दत्त मंदिर आहे. खूप छान बनवलं, म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण हे मखर वगैरे मार्बलमध्ये बनवलं आहे. खूप छान वाटतं हे मंदिर. दाराशी आलेल्या पालखीचे पहिला दुधाने आणि नंतर पाण्याने पायचे चार पाय आहेत पालखीचे, ते धुतले जात आहेत. तर मित्रांनो, काल तुम्ही बघितलं एका घरामध्ये जेव्हा पालखी गेली तर तिथे काय काय होतं, तर मी तुम्हाला आज इन डिटेलमध्ये इथे दाखवेन की आता पालखी आतमध्ये घरात आले तर त्यानंतर मग काय काय विधी केले जातात किंवा कशी पूजा केली जाते ते तुम्हाला इथे बघायला मिळेल.
नंबर असेल तर मेसेज करशील.
माणसा सुखाची बांधावी धंदा रोजगार घालून द्यावा. काही जरी पिढा पिढा असेल तरी इकडच्या तिकडं दूर कर. माय माझ्या मनामध्ये खालीमध्ये अनानारलान आणि चोळी होती बरी मोलली वासना उतरलेली आहे दया मानता.
तर मित्रांनो, घरात आणल्यानंतर पहिला पालखीची व्यवस्थित पूजा केली जाते आणि त्यानंतर मग खणा नारळाने ओटी भरून, जी जाखमाता देवी आहे तिची खणा नारळाने ओटी भरून मग नंतर पुढचे नवस वगैरे जे काय असेल घरच्यांचे जे जेवढे नवस असतील तेवढे सगळे वन बाय वन सगळे केले जातात. बेसिकली जेव्हा नवस चालू असतो त्यावेळी एका साईडला ढोलकी वाजत असते, तर एका साईडला sankasur आपल्या घुंगराने आता एक वेगळा हे देतो, आवाज ऐकला असेल, आवाज येतो, मस्त एकदम वाटतं ते संकासुराचे जे घुंगरू असतात ते.
<laughs> हो, नक्की शुअर.
<laughs>
कारण की आपल्या गावामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त या बागमंडलात पालखी येते.
हम्म.
मी कमीच म्हणतोय पंच्याहत्तर वर्ष म्हणजे, कारण की आम्ही साठ वर्ष बघतोय. <laughs> आलं लक्षात ना?
<laughs> तसं तसं बघायला गेलो तर पालखी बऱ्याच गावातून फिरते, त्यामागे काही परंपरा किंवा इतिहास आहे का?
इतिहास म्हणण्यापेक्षा श्रद्धा,
कारण म्हणजे रत्नागिरीतून म्हणजे सावित्री नदी ओलांडून पालखी रायगड श्रीवर्धनमध्ये बागमांडला गावात येते आणि त्यामागे मग काही कारण आहे का? म्हणजे तिकडून इकडे येते, तर इकडे येण्याचं काही कारण वगैरे असं काय?
श्रद्धा श्रद्धा दुसरं काय, लोकांची मागणी.
अच्छा.
मला तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेव्हा माझ्या करोनाच्या काळामध्ये एक वर्ष पालखी आम्ही आणली नव्हती, संपूर्ण बागमांडला वाल्मिकीनगर संपूर्ण गाड्या दिवस आम्हाला एक दिवस त्यांच्यासाठी ठेवावा लागला ओट्या भरण्याचा. एवढी श्रद्धा या देवीवरती आणि इथल्या माणसांचं प्रेम.
कुठल्याही गावामध्ये बागमंडला म्हणा, विश्वी म्हणा, जे प्रेम आम्हाला मिळतं ते प्रेम आम्हाला ओढून आणतं इकडे देवीबरोबर.
हं, हं. हं, हं.
इथे कोणी कोणा सगळं म्हणजे जे येतात ते सो खर्चाने येतात. असं नाही की मंडळ तुम्हाला देतो नि या म्हणून, कोणी कोणाला काही देत नाही आणि कोण घेतही नाही. हे सगळं जो काय जमेल तो संपूर्ण देवीचाच असतो प्रसाद.
अच्छा.
आणि प्रेम, प्रेमाशिवाय दुसरं होणार नाही.
अ
एवढी जर तुम्हाला आम्हाला प्रेम भावना जर मिळत नसेल तर शंभर वर्ष किंवा आपण कमीत कमी पंच्याहत्तर वर्ष बोलूया, पंच्याहत्तर वर्ष नातं टिकवणं तेवढं सोपं नाही आहे ना.
हं, हं. नाही, बरोबर.
आणि आजूबाजूच्या गावामध्ये वाढते मागणी आहे आम्हाला, पण आमच्याकडे वेळ नाही आहे. आता कोलमंडलावाले सुद्धा म्हणतात की आम्हाला तीन तास द्या, अमुक अमुक गावं म्हणतात आम्हाला दोन तास तरी द्या, आम्ही तुमच्या जाण्याची वाहनाची व्यवस्था करतो, पण आम्हाला शक्य नाही आहे आम्हाला इथे. आता मागच्या वर्षी बघा आम्ही दोन वर्ष गेले, आमची इथले लोकं नाराज झाले की आम्हाला शरण काढायला तुम्ही सहा वाजता येत आहे. मग यावर्षी आम्ही पुन्हा बेत बदलला की आम्हाला लोकांची नाराजी नको आहे, आम्ही यावर्षी संपूर्ण एक दिवस इथेच ठेवला.
अ, जसं तुम्ही आता म्हणताय की शरण काढायला, तर शरण काढणे म्हणजे काय? किंवा या प्रथेमागे काही कारण आहे का?
प्र प्रथेमध्ये ते दोन प्रकार आहेत. एक हौशेने घालतात आणि काय पूर्वीपार नवस असायचे लोकांचे की मला इच्छा माझी पूर्ण कर, मी तुला फुल म्हणतात त्याला, तुझं फुल प हे करेन म्हणून नवशरण त्याला नारळाबरोबर शरण.
हं. हं.
म्हणजे तुम्हाला जी कुठे जागा माहिती नसते का अशा जागेमधून एक प्रकारचं ते पण श्रद्धेचाच भाव झाला, भाग झाला तो. आणि काय लोक आता तरुण मंडळी किंवा आता या आपल्या मुली एकत्र चार चार दहा दहा पंधरा असा गट करून एक त्यांना कदाचित मजा वाटत असेल, पण मोस्टली बघायला गेलं तर एक नवसाचाच प्रकार असतो की माझं असं नवस पूर्ण कर, मी तुला शरण घालेन.
अच्छा. हं. अच्छा.
म्हणजे ती सुद्धा देव नवस करताना सुद्धा देवाची परीक्षा बघायची आहे. <laughs>
अच्छा.
आणि तांदूळ आणि देवीचा अंगारा ना, हा देवीचा अंगारा आहे बघा. तर बघा आपल्याला आतापर्यंत ना तीन शरण सापडले.
तर मित्रांनो, शरण शरण म्हणजे पालखीतून फूल किंवा तांदूळ घेतले जातात. गावातील कुणीही घेऊ शकतो आणि गावाच्या हद्दीमध्ये कुठेही ते लपवले जातात. आणि ज्याचे श-, शरण सापडतात, पालखी म्हणजे पालखी तिथे जाते लिटरली पूर्ण पालखी घासून घासून त्या जमिनीतून जे शरण लपवलेले असतात ते शोधले जातात. आणि हे शरण शोधल्यानंतर ज्याने ते लपवले असतील त्याच्याकडून जी काही म्हणजे वर्गणी असेल, पैसे घेतले जातात. असं एक शरण हा एक प्रकार मी पहिल्यांदाच इकडे बघितला आहे. तुम्हाला कसं वाटलं तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे ॲक्च्युअली आपण करतो काय शरण काढणे म्हणजे?
शरण काढून म्हणजे देवाची खूण असते, तांदूळ असतात, ते आम्ही त्यांनी देतो त्यांना, ते मागतात आमच्याकडे.
ओके, म्हणजे पालखीमध्ये जे असतात.
हां, आणि पालखीमध्ये ते खूण असते, ती महत्त्वाची खूण असते. ती खूण त्या माणसाला दिल्यानंतर त्याने स्वतः जाऊन, म्हणजे कोणालाही माहिती नसतं, त्याने आता समजा सपोज शरण घातलं, कोणा आम्हालाही कोणालाही माहिती नसतं, ते देवी शोधायचं असतं.
अच्छा,
ती जी खूण शोधते आणि त्या खुणावर त्या शरण म्हणजे त्या एक नारळ असतो देवस्थान आणि जमिनीमध्ये ते पुरायचं असतं ते. म्हणजे तिथे कुठे तुम्हाला काही संदर्भ वगैरे काही नाही आहे की अमुक ठिकाणी आहे तर असं काही नाही. ते आम्ही आमच्या नेहमीच्या आम्हाला एवढ्या वर्षाची सवय आहे, त्या हिशोबाने आम्ही पुढे चालतो, पण श्रद्धा तिथे शेवटी.
ओके, अच्छा.
<laughs> कोकणातील shimga म्हटलं की sankasur हा चर्चेचा विषय असतो.
बरोबर आहे.
अ, बरेच जण इन्स्टा किंवा यूट्यूबवर व्हिडिओमधून sankasur बघतात, पण बहुतेकांना माहीत नाही की sankasur म्हणजे नक्की कोण, तो देवीच्या पालखीसोबत का असतो?
हम्म. आहे, तसं पाहायला गेलं तर हा रवळनाथाचा अवतार आहे. आमच्या माझ्या म्हणजे आमच्या पालखीपुरता बोलतो, इतर ठिकाणी काय आहेत त्याची कल्पना आपल्याला नाही आहे, कारण की बहुतांश बऱ्याच ठिकाणी sankasur आहेत, त्यांचे त्यांचे वेगवेगळे पार्ट असू शकतात.
रवळनाथ. हम्म, हम्म.
पण आमचा जो आहे हा रवळनाथाचा अवतार आहे. ते एक प्रकारे तो देवीचा अवतार अवतार आहे. ज्याचा ज्याचा असं म्हणतात शास्त्रामध्ये त्याचं उगमस्थान राजस्थानमध्ये असावं, तिथे रवळनाथाचं मोठं मंदिर आहे. पण आमच्याकडे अशी एक कथा आहे, म्हणजे असं ऐक ऐकण्यात आम्ही लहानपणापासून ऐकत आलो आहे की आमच्याच गावचे एक ग्रामस्थ होते, ते चा चीनला गेले होते कुठेतरी, तर तिकडे ते विसरले, म्हणजे तिकडे ते भटकले आणि मग त्यांना ते एक साक्षात्कार झाला आणि त्याने तिथे देवाला नमस्कार नवस केला की मी याच्यातून वाचलो, परत आलो बेटामध्ये, ते एक बेट असतं ना बांबूचे बेट वगैरे, त्याच्यातून ते मी जर वाचलो वाचलो तर मी तुझा साज चढवीन म्हणून, आणि मग त्याने तो हा साज बनवला.
अच्छा. हम्म, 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 हम्म. अच्छा. ओके, म्हणजे हा संकासुराचा साज आहे.
हे साज आहेत.
हम्म.
आणि याचीसुद्धा आता काही लोक एक जस्ट पण याची आम्ही भक्तिभावाने पूजाच केली जाते. काय म्हणतात हा राक्षसाचा अवतार आहे किंवा काय आहे काय
हम्म, कारण की संकासूरमध्ये ते असुर असं नाव जोडलं जातं ना म्हणून.
असं हो असू शकतो, कदाचित असू शकतो, कारण की जर देवीचं जर संरक्षण रक्षक असतात असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही आहे.
रक्षक असेल. हा. हम्म.
पण आमच्यापुरतं बोलायचं झालं तर आम्ही तो रवळनाथाचा अवतारच मानतो.
अच्छा, रवळनाथ म्हणजे?
म्हणजे जसं आई आई जाखमाता, रवळनाथ हे जे देवींची नाव आहेत, जसं ते नवनाथ वगैरे जो आपला हिंदू धर्मा संस्कृतीमध्ये बरेचसे देव आहेत, त्याच्यापैकी जे ग्रामदेवता ग्रामदेवतापैकी
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो. ग्रामदैवत. हम्म.
डोंगराचे आरुण एक बैचान उगवला, चांद उगवला रे चांदण्या बघावा निघाल्या. डोंगराचे आरुण एक बैचान उगवला, चांद उगवला रे चांदण्या बघावा निघाल्या.
ॲक्च्युली मला आजच माहीत पडले की sankasur पण दोन प्रकारचे असतात. आता एक चाबूकवाला आणि एक काठीवाला.
नाही, त्याचं कारण असं आहे की माणसं वेगवेगळ्या प्रकारची आहेत.
अच्छा. <laughs>
माणसं वेगवेगळ्या प्रकारची असल्यामुळे ते स- sankasur वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा.
आपण काय करतो, आपण चाबुकाला संकासूरला लोक जास्त घाबरत नाही.
हां.
तुम्ही आता बघाल, जर तुम्ही जर कधी बघितलं असेल तर आता तुम्ही जर मिरवणूक निघेल किंवा ते बघा सगळ्या महिला वगैरे त्या संकासूरच्या इथे घुंगूर आहेत असे, ते असे खेचतात.
हां, हां, हां.
पण आपण आपण कसं सगळं एक आपलं रिलेशन म्हणजे आपले संबंध खूप जवळचे आहे, त्याच्यामुळे आपण ती काठीचा वापर करत नाही.
अच्छा.
आणि आम्ही आम आपल्या आंबवण्याच्या संकासूरला काठी नसतेच मुळात, आणि दुसऱ्या संकासूरला काठी का असते कदाचित त्याचं कारण ते सांगतील, पण एकंदरीत अंदाज आहे की ज्या हे चिडवतात त्यांना ती काठी मारण्यासाठीच असते. एक प्रकारचं चाबूक हत्यार आहे ते, म्हणजे शस्त्र म्हणतो, शस्त्र.
ओके, म्हणजे असं म्हणू शकतो आपण की चाबूकवाला जो sankasur आहे तो प्रेमळ आणि काठीवाला <laughs> मारतात सुद्धा.
नाही नाही, प्रेमळ असं म्हणता येणार नाही, हाताला भेटला तर तोही सोडत नाहीये, पण त्याचं शस्त्र हे नाजूक आहे.
<laughs> ओके, हां, बरोबर.
तुम्ही काय बघितलंय?
हे रवळनाथ आहे, हे जे फोटो आहे ते.
अच्छा. अच्छा, हे रवळनाथांची मूर्ती आहे.
हा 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 जो हे जो रवळनाथाचा जो पालखीमध्ये दोन नंबरला बसलेले आहे ना, तेच आहे संकासूरचा अवतार.
हम्म, हम्म. अच्छा, पालखीमध्ये आपल्या टोटल किती मूर्ती असतात?
आलं लक्षात. आता आई जाखमाता रवळनाथ काळका आणि बाई आणि छोटे लिंगोबा. ॲक्च्युली आई म्हटल्यानंतर या दोन मूर्ती आहेत, जागत्या जाखमाताच्याच मूर्ती आहेत. पण आता सगळ्या लोकांची अशी धारणा झाली आहे की पहिली मूर्ती आहे ती आईची आहे, पण ती तसं दोन्ही मूर् मूर्ती आहेत जाखमाताच्याच आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
पण आता नवीन चला आई शेवटी ही तिच्यात रुद्राक्ष वापरून जन्म घेतो, मग आता तीच आपली तर करते आहे ना, मग आई असेल तर काय आई आला हे पुढे आला आता.
ओके.
नाही, पूर्वी श्री म्हणायचे लोक, श्री जाखमाता देवी, पण आता आई होते, कारण की शेवटी आई आहे ना तिथे, आईशिवाय जगच नाही आहे.
हां.
<laughs>
<chuckles> नाही, खरंच खूप छान माहिती सांगितली. ॲक्च्युली कसं असतं की सगळ्यांना ना अ, प्रत्येकजण आपापले तर्कवितर्क लावतात की इकडून तिकडून माहिती काढतात, पण जी प्रॉपर माहिती असते ना ती जर माहीत पडली ना तर कसे बाकीचे आपण अफवा किंवा काही तर्कवितर्क लावणं
हा, ती बाजूला राहते.
नाही, आम्ही अंधश्रद्धेला जागा ठेवत नाही.
ना. हां. नाही नाही, अंधश्रद्धा नाही म्हणत.
नाही, सांगतो तुम्हाला, आमची श्रद्धा येते, अंधश्रद्धेच्या विरोधात आम्ही सुद्धा लढणार आहोत, पण ही श्रद्धा येते.
हां.
कारण तुम्हाला सांगतो, ही देवी आहे ना सर्व धर्मामध्ये जाते.
हम्म.
आमच्या खलाटीमध्ये मुस्लिम लोकांच्या सुद्धा ओट्या येते, मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या समाजाच्या.
हम्म, हम्म, हम्म.
हवेलीमध्ये म्हणाल तर sankasur न त्याला न नवाकोंड ना, नवाकोंडला घराघरात sankasur त्यांच्या मोहल्ल्यात फिरतो.
हा ना,
ते लोक मुस्लिम
मुस्लिम मोहल्ल्यात.
मुस्लिम.
फिरवतात, म्हणजे आमच्या सुरुवात आम्ही करतो अशातला बघा, पूर्वीपासून पूर्ण बंदेरी संपूर्ण मोहल्ल्यामध्ये sankasur करतो.
आता पण ते उंबरचेत पण करते ते लोक.
ते सगळे आता बघा, उद्या आता जर माहिती त्यांना माहिती आहे ना, पालखी नाचवायला लागले का आता गाड्या करून येतील आता इथे.
हां, ऐकलं मी सकाळी ऐकलं ते की ते पण असं
म्हणजे सर्व कुठला हिंदू, बौद्ध, मुसलमान, सर्व
अच्छा,
सगळे एकत्र, हम्म, समभाव.
धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे आमची पालखी.
इव्हन बाकी आदिवासीत पण जातात, आदिवासी लोक पण जातात.
तुम्ही आदर्श ठेवायचा असेल तर आमच्या पालखीचा ठेवा.
<chuckles> नक्कीच नक्कीच.
<laughs> हो, कारण की कुठल्या सगळ्या धर्माला मान आहे आमच्याकडे.
<chuckles>
आम्ही जरी असं म्हणत नाही की आमचं मर्यादितच आहे म्हणून, सर्व धर्माचं काय तुम्हाला आश्चर्य वाटेल की आमच्या जे खलाडीतली लोक इकडे उमरोलीला वगैरे ना मुस्लिम समाजाचे आहेत, माहेरची ओटी घालायला साव इथे आपल्या वेशवीला येतात ओटी भरायला.
नाही, छान छान, खरंच छान.
म्हातारे आहेत हां, मा काय सांगतात माझ्या मा माहेरवासनीची ओटी, तिला माहेरवासीन म्हणतात ते, माहेरवासनीची ओटी.
देवीची देवीची उडी भरायला. अच्छा.
आत्ता वयस्कर झाले आहेत म्हणजे माहेर हां माहेरवासनीची ओटी घेतात ते.
आता पण एक बाई गेली ना, निगडीची बाई,
तिथे तुमचा धर्म येत नाही ना.
भाटकर भाटकर
हम्म.
तिथे धर्म येत नाही तुमचा, तिथे मी कुठल्या धर्माची आहे, मी कुठल्या ह्याच्यातली, माझी माहेरवसी नाही.
मोहन भाटकर बोलतात ना, त्यांची बहीण आहे.
खूप छान माहिती सांगितली तुम्ही आणि अ, खरंच अ, धन्यवाद माहितीसाठी.
धन्यवाद.
आणि अ, पुढील तुमच्या मार्ग म्हणजे जे काही मार्ग आहे, ज्या मार्गाला तुम्ही चाललेत त्याला सुद्धा शुभेच्छा आणि खूप खूप प्रेम सगळ्यांकडून.
तुम्ही जास्ती प्रेम द्या आम्हाला, आमचं
धन्यवाद.
<laughs>
प्रेम तर असणारच.
नाही.
आणि तुला पण sankasur बनायचं होतं ना? <laughs> तर मित्रांनो, आता पालखी अ, बागमांडला गावातून हरिहरेश्वर ठिकाणी गेले. हरिहरेश्वर म्हणजे आपण लास्ट एक व्हिडिओ केली होती श्रीवर्धन म्हणून, अ, दक्षिण काशी म्हणून म- म्हटलं जातं असं हरिहरेश्वर, त्या ठिकाणी अ, पालखी गेले. आता इथून परत मग हरिहरेश्वरवरून परत बागमांडला गावात येईल आणि इथून मग बागमांडलानंतर परत मग तिकडे अ, आंबवणे अ, मंडणगडला जाईल पालखी. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं रत्नागिरीतील मंडणगड तालुक्यातील जाखमाता देवीची पालखी बागमांडला या गावात आली आणि या गावात आल्यानंतर मग पूर्ण गाव फि पालखी फिरली जाते आणि ज्याची कोणाची इच्छा असेल ते त्याच्या घरी पालखी नेली जाते. घरी गेल्यानंतर मग घरी कशी कशा प्रकारे पूजा केली जाते, कसे नवस केले जातात आणि मग त्यानंतर आरती कशी होते, हे सगळं तुम्ही पाहिलं. आणि मग तिथे आलेले जे पालखीसोबत आलेले जे आंबवणे गावचे नागरिक असतील किंवा मग ते गा पालखीसोबत आलेले मानकरी असतील, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता केला जातो. प्रत्येक गावात वेग प्रत्येक घरात वेगवेगळा नाश्ता असतो. की सकाळी आपण पाहिलं की कुठे मिसळपाव होतं, कुठे समोसे होते, कुठे अजून काय वेगवेगळ्या प्रकारचे, आणि हे सगळे स्वइच्छेने करतात. तसेच तुम्ही या व्हिडिओमध्ये संकासूरसुद्धा पाहिलेत. अनेकांना प्रश्न पडले असतील की sankasur नक्की काय, म्हणजे हा sankasur नक्की काय असुर आहे की देव आहे, त्याचासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये त्याचं कारण जे काय आहे ते आपण जाणून घेतलं, या पालखीचा इतिहास जाणून घेतला. त्याचसोबत या पालखीमध्ये नवीन काय बघायला मिळालं ते म्हणजे शरण, शरण शोधणं, जे पूर्ण त्याची माहिती आपण याच्यामध्ये बघितली की शरण काय असतं, त्या त्याची ही पद्धत काय असते, हे सगळं पाहिलं. तर तुम्हाला कसं वाटला बागमांडला गावचा shimga, जाखमाता देवीची पालखी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.